नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक अशी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, हाडांच्या बळकटीसाठी उपयुक्त असणारे, तसेच वजन कमी करण्यासाठी उपयुक्त असणारे, भरपूर कॅल्शियमयुक्त असे हेल्दी मखाना खीर कसे करतात ते पाहणार आहोत. मखाण्याची खीर बनवण्यासाठी मी एक वाटी मखाना घेतलेला आहे. ह्याला फुल मखानाही म्हणतात. ह्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर प्रमाणात असल्याने हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच हे मखाने खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी होते, तसेच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. असे अनेक मखाण्याचे अनेक फायदे आहेत. या मखाण्याची आज आपण खीर करणार आहोत. एक बाउल मखाना घेतलेला आहे. छोट्या वाटीने पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. खिरीला दाटसरपणा येण्यासाठी पाव वाटी दूध पावडर घेतलेला आहे. बारीक पिस्त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. काजू आणि किशमिश घेतलेले आहेत. आता आपण तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स आधी परतून घेऊया. मखाना खीर करण्यासाठी आधी आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेऊयात, म्हणजे एकदम क्रंची असे करून घेऊयात. असेच घातले तरी चालतात, पण तुपामध्ये परतून घेतले की त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालते. यामध्ये आपण पिस्त्याचे काप, काजूचे काप करून घेतलेले आहेत आणि थोडेसे किशमिश घेतलेले आहेत. हे सर्व तुपामध्ये परतून घेते. काजू, किशमिश आणि पिस्त्याचे काप आपण तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. आता मी हे बाजूला काढून घेते. यानंतर आपण याच पॅनमध्ये मखाने थोडेसे क्रंची होईपर्यंत परतून घेऊया. मखाने क्रंची झालेले आहेत. मी हे बाजूला काढून घेते. तर ह्या पॅनमध्ये ह्या वाटीने 2 वाट्या दूध घालते. साईसहित दूध आहे. 2 वाट्या दूध घातलेलं आहे. चांगली उकळी आली की त्यामध्ये आपण साखर घालूया.
दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता पाववाटी दूध पावडर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये दूध घालून याची पेस्ट बनवून घेते. ते आपण उकळत्या दुधात घालूया. तर ह्या उकळत्या दुधामध्ये आपण दूध पावडरची पेस्ट करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते, जे आपल्या खिरीला दाटसरपणा येईल. त्यामध्येच आता आपण छोट्या वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेलं आहे ते घालते. साखर विरघळलेली आहे आणि ह्या दुधालाही दाटसरपणा आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण मखाने आणि ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतलेले आहेत ते घालते यामध्ये. तर यामध्येच वेलची जायफळ पावडर घालते. आणि ही खीर चांगली उकळून घेऊया. जे पौष्टिक अशी कॅल्शियमयुक्त अशी मखाण्याची खीर तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.